तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
किसान कनेक्ट ही कंपनी शेतकऱ्यांकडून थेट ताज्या भाज्या आणि फळे विकत घेऊन मुंबई आणि पुण्यातील ग्राहकांना पुरवण्याचा व्यवसाय करते. मागील 5 वर्षांपासून सुरू केलेल्या व्यवसायामध्ये कंपनीबरोबर आता सुमारे 7,000 शेतकरी आणि मुंबई पुण्यातील 10 लाख ग्राहक जोडले गेले आहेत. कंपनीवरच्या विश्वासामुळे या ग्राहकांनी दूध आणि दुग्ध पदार्थ सुद्धा पुरवण्याची मागणी केली. ह्या मागणीला अनुसरून किसान कनेक्ट कंपनीने दूध संकलन आणि दुग्ध पदार्थ निर्मितीमध्ये पदार्पण करण्याचे ठरवले आहे. सध्या कंपनीतर्फे 3 बल्क कूलर चालवण्यात येऊन त्यात सुमारे 10,000 लिटर दुधाचे संकलन करण्यात येते. त्यापासून उच्च प्रतीचे दूध आणि दुधाचे पदार्थ बनवून ते थेट ग्राहकांना दिले जातात. या व्यवसायामध्ये वृद्धी करण्यासाठी किसान कनेक्टने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि संगमनेर तालुक्यामध्ये 50 बल्क कूलर नवीन उभारून त्यामार्फत 1 लाख लिटरपर्यंत दुधाचे संकलन करण्याचे नियोजन केले आहे. याबाबत परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तसेच अतिशय उच्च प्रतीचे स्वच्छ आणि सुरक्षित दूध कसे तयार करायचे आणि दुधाच्या व्यवसायामध्ये खर्च कमी करून नफा कसा वाढवायचा याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी कंपनीने उद्या दिनांक 30 डिसेंबर रोजी एक दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आयोजित केला आहे. या मेळाव्यामध्ये ह्या क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन, या क्षेत्रातील पशु आहार तज्ज्ञ.
मदने यांचे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. याशिवाय सारंगधर निर्मळ, विवेक निर्मळ हेही या मेळाव्यामध्ये उत्पादकांना मार्गदर्शन करणार आहेत. या मार्गदर्शनामुळे उत्पादकांना चांगल्या प्रतीचे दूध निर्माण करून त्यापासून अधिक नफा मिळवण्यासाठी काय करावे याचे पूर्ण ज्ञान होऊ शकते. आपण सर्व उत्पादकांनी या मेळाव्याला उपस्थित राहावे. सदर मेळावा हा खांडेश्वर सांस्कृतिक केंद्र येथे उद्या दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता आयोजित केला आहे. तरी सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहून या संधीचा लाभ घ्यावा.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्न कार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.